आम्हाला असं वाटतं की निपक्ष असलेले चांगले पोलीस असतील त्यांना स्वतः वाटत असेल त्यांनी आजच्या या घटनेचा अहवाल तयार करावा आणि आम्हाला संरक्षण देण्याची गरज वाटत असेल तर त्यांनी द्यावी आम्ही स्वतःहून संरक्षण मागायला जाणार नाही मी तर पूर्वीच संरक्षण नाकारलेलं आहे दाभोळकर केसमध्ये कारण माझा पोलीस आपल्याला वाचवतात यावर विश्वास नाही आज ते सिद्ध झालंय आज ते सिद्ध झालंय पोलिसांचा रोल संशयास्पद आहे त्यामुळे मी पूर्वीच दाभोळकरांच्या वेळेलाच संरक्षण नाकारलेलं आहे मारू द्या ठार मारू द्या काय काय आहे का ना काय मारायचंच आहे ना एवढे आम्हाला का भिंत आम्ही काय बोलणारे लोक आहोत लिहिणारे लोक आहोत पत्रकार आहोत कार्यकर्ते आहोत का हे घाबरतायत मला सांगा ना कारण हे यांनी लोकशाहीची हत्या करण्याचं पाप केलेलं आहे लक्षात घ्या ही आज झाली आहे ना ती आम्ही वाचलो नशिबाने पण ही लोकशाहीची हत्या आहे आणि हा फॅसिस्ट पक्ष आहे लक्षात घ्या मला असं वाटतं लोकांमध्ये जाऊन आम्ही प्रबोधन चालू ठेवणार आणि या फॅसिस्ट पक्षाला मतदानाच्या मार्गाने धडा शिकवण्याचं काम करतो महाविकास अशा पद्धतीचं आवाहन करत असतात त्यामुळे असेल कदाचित आम्ही पोलिटिकल भूमिका घेतली निर्भय बनवून आणि एक फक्त ऍडिशन त्याच्यामध्ये महाविकास आघाडी फक्त नाहीये त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आम आदमी पार्टी जे ते घटक नाही पण इंडियाचे घटक आहेत इंडियाच्या सगळ्या घटक पक्षांच्या आम्ही उघडपणे सोबत आमची ती राजकीय भूमिका आहे आम्ही ती काही लगतो आणि आम्ही यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जेव्हा होतं त्यांचं विश्लेषण केलेलं आहे शिवसेनेवर टीका केलेली आहे त्या लोकांनी कधी आमच्यावर हमला केला नाही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसनी ती लोकशाही भारतात असायला पाहिजे तुम्ही तुमचा राजकीय पक्ष चालवा आम्ही संविधान चालू आणि आम्हाला बोलण्याचा पूर्ण हक्क आहे पण आजच्या हमल्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपचा पुण्यातून सुपडा साफ होणार मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार आहेत बिलकुल मुख्यमंत्री सुद्धा जबाबदारी आहेत अजितदादो सुद्धा जबाबदार आहेत एक एक गुंड अजितदादाच्या पक्षातला गुंड होता अजितदादो सुद्धा जबाबदार आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार पण गृहमंत्री म्हणून जबाबदारी ही फडणवीसांची फडणवीसांनी देवेंद्र असं की सोडून बोलतात त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक होतात मात्र जी घटना घडलेली आहे ती चुकीची आहे या घटनेचा देवेंद्र सिन्नर घटनेनंतर ते असंच म्हणले होते सिन्नर घटनेनंतर मला फोनवरती म्हणले होते की जे झालं तुमच्या बाबतीत ते वाईट झालं पण शहराध्यक्ष त्यांनी तिथला काढला नाही तालुकाध्यक्ष इथे सुद्धा ते धीरज घाटेना काढतात का नाही हे पाहिलं तर फडणवीस प्रामाणिकेत आहे इकडे फडणवीसांनी नुसतं बोलू नये कृती करून दाखवतो एक मिनिट एक मिनिट देवेंद्र फडणवीस जे म्हणत आहेत आणि तारतम्य सोडून बोलतात आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या आहेत गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे कुठे प्रक्षोभ झाला दंगल उसळली देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत पूर्वी ते मुख्यमंत्री होते निखिल वागळे जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी नेते असताना तारतम्याचा अर्थ काय मोदी जे बोलतायत ते तारतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत तेव्हा हो ते मुळामध्ये आणि एखादा पत्रकार जर चुक समजा काय समजा त्यांनी त्यानं न पटणारं स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का म्हणजे ठार करायला माणूस पाठवली ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे आणि ते आता निषेध करतायत हो कसला निषेध करतायत तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते आहेत म्हणून आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत कोणतं मानकर वगैरे हो कोणी होते ना। मग सातत्याने मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहेच ना असं काय करता सामान्य विमान काही नाही हे ईडीचं सरकार ईडीच्या दाखाने आलेली आता सामान्य माणसाची काही काय सुटलाय सगळ्या स्वतःवरचं पण आणि सरकारवरचं पण